नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे YouTube पत्रकार संकल्पना ही चुकीची संकल्पना आहे. तर ही संकल्पना का चुकीची आहे ते मी आपल्याला आज व्हिडिओच्या माध्यमातून सर्वत्र सांगणार आहे. मित्रांनो, पत्रकार हा समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे. समाजावर होणारा अन्याय तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, शासकीय अशा विविध बातम्या पत्रकार हे आपापल्या माध्यमातून प्रकाशित करत असतात. त्यामध्ये प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच मेट्रो सिटीच्या भागामध्ये रेडिओ मीडिया, ग्रामीण भागातील रेडिओ मीडिया, त्याबरोबर आता नव्याने उदयास आलेला Digital मीडिया या माध्यमातून पत्रकार हा समोरच्या घटकाला न्याय देण्याचे काम करत असतो आणि तो करत राहणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी भाजप सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळी नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली डिजिटल इंडिया ही संकल्पना राबवण्यात आली. तर डिजिटल इंडिया संकल्पना ही काय होती? ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांना इंटरनेटच्या माध्यमातून नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांना जगाशी संघर्ष कसा करता येईल, ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा कशा देता येतील, अशा विविध गोष्टी यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. आता आपण मूळ मुद्द्यावर येणार आहेत. आजचा विषय काय आहे? आजचा विषय आहे YouTube पत्रकार संकल्पना चुकीची. तर ती का चुकीची, तर मी आपल्याला आज सांगणार आहे. मित्रांनो, अलीकडच्या काळात सोशल मीडियामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, त्याचबरोबर यूट्यूबवर काम करणाऱ्या पत्रकार बांधवांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात झाली आहे. ज्याप्रमाणे गुगलने आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून जणू काही प्रत्येक नागरिकाला चॅनल सुरू करण्याचा जो पर्याय उपलब्ध करून दिला तो अतिशय चांगला पर्याय आहे. पुणे येथील एका पत्रकाराला मारहाण झाली होती. त्या मारहाण प्रकरणी काही स्थानिक पत्रकारांनी प-, प-, पोलिसात जाऊन, अ, संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती आणि तो गुन्हा दाखल देखील झाला होता. ही अतिशय अभिनंदनीय बाब आहे. परंतु बऱ्याच पत्रकार बांधवांनी याविषयीची बातमी टाकली होती की पुणे येथील YouTube पत्रकारावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल. तर तो YouTube पत्रकार नसून तो डिजिटल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं. अलीकडच्या काळात फेसबुक, सोशल मीडिया तसेच YouTube, व्हॉट्सअप किंवा इतर ट्विटर वगैरे या सर्व सोशल मीडिया वापरण्याचे वापरणाऱ्यांची संख्या ही वाढली असून त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करून अनेक पत्रकार हे आपली संकल्पना लोकांसमोर मांडत असतात. तर मित्रांनो, या व्हिडिओचा मूळ मुद्दा हाच होता की तो YouTube पत्रकार नसून तर तो डिजिटल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार आहे. अशाच बातम्या पत्रकार बांधवांनी टाकाव्या ही आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती करतो.